1898 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव रकोजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. मित्रांनो, जिजाऊ या काही साधारण स्त्री नव्हत्या, जिने प्रत्येक मावळ्यांच्या रक्तात स्वाभिमान भिजवला, जिने प्रत्येक मावळ्यांच्या रक्तात शिवबा घडविला, जिने प्रत्येक वेळोवेळी पत्नी म्हणून महाराजांना धीर दिला, जिने शिवबांना मातृत्वाबरोबर गुरुत्वही स्वीकारले. माताही खरं तर एक कलावंत असते, जिने दिलेले ज्ञान एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र व प्रभावशाली असते, पवित्र व प्रभावशाली असते. ती आपल्या मुलाला घडविण्याची कामगिरी करत असते. अशीच कामगिरी त्या मातेने केली, अशीच कामगिरी त्या मातेने केली. हो, जिजाऊंनी शिवबांना राम कृष्णा यांच्या कथा सांगून इतके प्रभावशाली बनवले की त्यांनी स्वराज्य स्थापन केले. आजच्या आईला इतकाही वेळ नाही की ती आपल्या मुलाला महापुरुषांच्या गोष्टी सांगू शकेल, आपल्या मुलाला महापुरुषांच्या गोष्टी सांगू शकेल याचेही तिला भान नसते. मित्रांनो, जिजाऊंनी शिवरायांना नेहमी सांगत, तुम्ही रयतेसाठी लढा द्या, मनाने राज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा. आजची आई सांगते, मुला तू कुणाच्याही भानगडीत पडू नकोस, आपल्याला काय करायचे. अहो, म्हणूनच तर आजची पिढी केंद्रित बनत चालली आहे. अहो जिजाऊ नसत्या तर आपण या गुलामगिरीतून सुटलोच नसतो, आपण या गुलामगिरीतून सुटलोच नसतो. आजची आई म्हणते, आपण या गुलामगिरीतून सुटलोच नसतो. अहो, सर्वच म्हणतात या जगाला, सर्वच म्हणतात शिवबा पाहिजे, सर्वच म्हणतात शिवबा पाहिजे, पण अहो शिवबा कसे येणार? आधी जिजाऊ तर जन्माला आलं पाहिजे. शेवटी एका कविताच्या माध्यमातून मी जिजाऊंची माफी मागते. विसरून गेलो पराक्रम, आमच्या डोळ्यात आले पाणी, विसरून गेलो परंपरा, आमच्या डोळ्यात आले पाणी, ते तेवढं साफ करा महासाहेब, आम्हाला माफ करा. अंधाऱ्या परंपरेचे सर्व इथे पाईक आहेत, अंधाऱ्या परंपरेचे सर्व इथे पाईक आहेत, किती ओरडून सांगा बहिरोजी नाईक आहेत, किती ओरडून सांगा बहिरोजी नाईक आहेत. आमच्या शिजलेल्या कानातील, आमच्या शिजलेल्या कानातील मळ तेल ओतून साफ करा, आमच्या शिजलेल्या कानातील मळ तेल ओतून साफ करा, महासाहेब आम्हाला माफ करा, महासाहेब आम्हाला माफ करा. ज्यांनी शहाजींचा वसा घेतला ते आज बोंबलत हिंडत आहेत, ज्यांनी शहाजींचा वसा घेतला ते आज बोंबलत हिंडत आहेत. आजच्या जिजाऊ सासवांसोबत भांडत आहेत, आजच्या जिजाऊ सासवांसोबत भांडत आहेत. ते करायची चाप कुणातच नव्हती, ते करायची चाप कुणातच नव्हती, ती तेवढी चाप तुम्ही करा, ती तेवढी चाप तुम्ही करा, महासाहेब आम्हाला माफ करा, महासाहेब आम्हाला माफ करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.